मनोज जरांगेंची मोठी घोषणा, आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन, तारीख जाहीर. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी आता शेतकऱ्यांसाठी लढा उभारणार असल्याची घोषणा केली आहे. राज्य सरकारने मराठा समाजाला सगळे सोयरे आणि कुणबी प्रमाणपत्र देण्याचं आश्वासन दिलंय, पण ते पूर्ण न केल्यामुळे आपण विधानसभा निवडणुकांची तयारी करत असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे एकोणतीस ऑगस्ट रोजी विधानसभा निवडणुकांसंदर्भात मनोज जरांगे यांच्याकडून घोषणा करण्यात येणार होती, पण त्यांनी आपला निर्णय पुढे ढकललेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या न्याय आणि हक्कासाठी आपण लढा उभारणार असल्याची घोषणा करत मनोज जरांगे यांनी पुढचं आंदोलन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी करणार असल्याचं म्हटलेलं आहे. आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मी आंदोलन करणार असून राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात याच अनुषंगाने बैठका घेणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. मतदार संघनिहाय बैठकांमध्ये मराठा आरक्षणासह शेतकरी आणि इतर सर्वच मुद्दे घेण्यात येणार असल्याचं मनोज जरांगे यांनी आजच्या पत्रकार परिषदेतून सांगितलं. लवकरच शेतकऱ्यांसाठी आंदोलन सुरू करणार असून शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि पीक विम्याचे पैसे राहिले आहेत. सरकार प्रत्येक वेळी शेतकऱ्यांना फसवतंय. आता सरकार कसं कर्जमाफी करत नाही ते पाहतो, असंही मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे.
शेतकऱ्यांचा मुद्दा आहे की आता आम्ही लवकरच आंदोलन सुरू करणार आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, माफी तर नाही, पूर्ण मुक्ती झाली पाहिजे शेतकऱ्यांची. त्यासाठी करणारे शेतकऱ्याचा पीक विमा आहे नाही आणि सरकार कसं काय देत नाही तेही आम्ही बघणार.
Bureau report, S B N Marathi, Jalna.